नमस्कार मंडळी, Marathi Annapurna Delightsच्या आणखी एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण असे हे खमंग dudhi bhoplyache thalipith बनवतोय. Bina bhajniche thalipith म्हटलं की यामध्ये 2-3 प्रकारची पिठं वापरली जातात आणि गव्हाच्या पिठावरून इतर पिठांचं प्रमाण ठरवलं जातं, म्हणजे जसं की तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं किंवा मग बेसन. पण कोणत्याही प्रकारच्या भोपळ्याचे थालिपीठ बनवायचं म्हटलं की यामध्ये पिठाचं प्रमाण निश्चित नसतं, भोपळ्यानुसार ते कमी जास्त होतंच. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी एक अशी टिप्स सांगितलेली आहे जी वापरून कोणती पिठं किती घ्यायची याचा आपल्याला अंदाज घेता येईल. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर इथं मी एक मीडियम आकाराचा भोपळा घेतलेला आहे. भोपळा जास्त कोवळा निवडू नका, नाहीतर त्याला पाणी जास्त सुटेल आणि किसल्यानंतर हा भोपळा पटकन काळा पडतो. तर एवढ्या आकाराच्या भोपळ्यासाठी इथं मी 7-8 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीरीची देठं, अर्धा टीस्पून ओवा आणि अर्धा टीस्पून जिरे घेतलेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार झाल्यानंतर आपण भोपळा किसून घेणार आहोत, कारण भोपळा जर जास्त वेळ किसून तसाच राहिला तर त्याला पाणी जास्त सुटतं आणि भोपळा खूप जास्त काळा पडतो. एका जाडसर किसणीने हा भोपळा मी किसून घेतलेला आहे. आता हा किसलेला भोपळा एका वाटीच्या मदतीनं मोजून घेऊया. अगदी हलक्या हाताने भरल्यानंतर जवळपास 2 वाटी किसलेला भोपळा भरलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी बेसन टाकायचं आहे. ज्वारीचं पीठ नसेल तर याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये 1 टीस्पून हळद आणि तयार करून घेतलेलं वाटण टाकून घेऊया. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला बारीक चिरून घ्या, म्हणजे थालिपीठ थापताना तो बाहेर निघणार नाही. तर हे दोन्हीही मी प्रत्येकी अर्धी अर्धी वाटी घेतलेले आहे. आता यामध्ये 1 टेबलस्पून पांढरे तीळ टाकून घेऊया. थालिपीठ थापून झाल्यानंतर पुन्हा त्यावरती मी थोडेसे पांढरे तीळ टाकणार आहे, त्यामुळे आता इथं मी फक्त 1च टेबलस्पून पांढरे तीळ घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ टाकून पाणी न टाकताच हे कणिक आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला जरी हे मिश्रण भरपूर कोरडं वाटत असलं तरी जसं जसं मिक्स करत जाऊ तसं तसं भोपळ्याला पाणी सुटून ही सगळी पिठं व्यवस्थित एकजीव होतात. आता शेवटी यावरती थोडंसं तेल टाकून व्यवस्थित मळून घेऊया. तर कणिक भिजून तयार आहे. हे पीठ थोडंसं पातळ वाटतंय, पण एवढं पातळ पीठ थालिपीठ थापण्यासाठी चालू शकतं. जर तुम्हाला पातळ पिठाचे थालिपीठ थापता येत नसतील तर यामध्ये तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ वाढवून पीठ घट्ट ठेवू शकता. आता हे पीठ आपल्याला भिजू द्यायचं नाही, लगेच याचे थालिपीठ बनवायला घेऊया. तर एक सुती कपडा थोडासा ओला करून यातलं सगळं पाणी काढून टाकायचं. नंतर पोळपाटावर पसरवून यावरती छोटासा पिठाचा गोळा घेऊन आतून बाहेर ढकलत थालिपीठ थापून घ्यायचंय. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे थालिपीठ थापून घ्यायचंय, नाहीतर ते कपड्याला जास्त चिकटेल आणि तव्यावरती थालिपीठ कापडापासून वेगळं होणार नाही. थालिपीठ म्हणलं की थोडेसे जाडच असतात, पण आवडीनुसार तुम्ही जाड किंवा पातळ थापून घेऊ शकता. थापत्यावेळी जर हे कणिक हाताला चिकटत असेल तर पाण्यामध्ये हात बुडवून घ्या आणि नंतर थालिपीठ थापून घ्या. आता यावरती थोडेसे पांढरे तीळ टाकून घेऊया आणि पुन्हा हलक्या हाताने थापून घेऊ.
आणि त्यानंतर थालीपीठांना आपल्याला होल्स पाडून घ्यायचे आहेत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घेऊया, म्हणजे कापडापासून थालीपीठ पटकन वेगळं होईल. तर थालीपीठ थापून तयार झालेलं आहे. आता हे भाजून घेऊया. तर पॅनवर मी थोडंसं तेल टाकून घेतलंय. पॅन चांगला गरम झाला की यावरती थालीपीठ टाकून घ्यायचंय. अगदी हलक्या हाताने किंवा अलगदपणे यावरचं कापड आपल्याला बाजूला काढून घ्यायचंय आणि यावरती झाकण ठेवायचंय. थालीपीठ वरच्या बाजूने कोरडं होऊ नये आणि यातला भोपळा व्यवस्थित शिजला जावा म्हणून अगदी एका मिनिटासाठी आपण यावरती झाकण ठेवतोय. आता झाकण बाजूला काढून घेऊया आणि वरच्या बाजूने तेल लावून थालीपीठ पलटून घेऊया. पलटवल्यानंतर याच्या छिद्रांमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूने बरोबर हे तेल व्यवस्थित लागलं जाईल. तर दोन्हीही बाजूंनी व्यवस्थित तेल लावून अधेमध्ये पलटवून एकसारखं थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने राहिलेले थालीपीठ बनवून घेऊया. तर प्रत्येक थालीपीठ थापण्याआधी कापड आपल्याला पाण्यामध्ये बुडवून ओलं करून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ थापल्यानंतर ते कापडापासून पटकन वेगळं होईल. त्यानंतर थालीपीठ भाजण्यासाठी जरी मध्ये आपण गॅसची फ्लेम वाढवलेली असेल तरी शेवटी मात्र ती कमी करायची आहे आणि कमी आचेवरच थालीपीठ चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर असं हे मस्त गरमागरम खमंग थालीपीठ तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा मग मस्त आंबट गोड चटपटीत लोणचं असेल, सॉस असेल किंवा हिरवी चटणी असेल यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा यापैकी काहीच तुम्हाला आवडत नसेल तुम्ही तसं सुद्धा खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागतं, एकदा नक्की बनवून बघा. आजची ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मराठी अन्नपूर्णा डिलाइट्ससोबत अशाच नवनवीन recipes बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.